तालुका अध्यक्ष म्हणून या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो आणि आबा असे दोनच माणसं त्या ठिकाणी आहेत. परंतु पक्षाने सांगितलं, आता जरी तुम्ही म्हणले आबाच्या मागं उभा राहा तरी आबाच्या मागं लगेच उभा राहायची माझी तयारी.
आबांच्या मागेच उभं राहा.
धन्यवाद साहेब, आबांच्याच मागं उभा राहतो.
तुम्ही तुम्ही पक्षाची एकनिष्ठ राहिलाय, त्यामुळे तुमची काळजी मी घेईन, तुम्ही काय काळजी करू नका.
धन्यवाद साहेब.
आता आबा निवडून यायला काय जोडणी करायची ती बघायची.
तालुका अध्यक्ष म्हणून या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो आणि आबा असे दोनच माणसं त्या ठिकाणी आहेत. परंतु पक्षाने सांगितलं, आता जरी तुम्ही म्हणले आबाच्या मागं उभा राहा तरी आबाच्या मागं लगेच उभा राहायची माझी तयारी.
आबांच्या मागेच उभं राहा.
धन्यवाद साहेब, आबांच्याच मागं उभा राहतो.
तुम्ही तुम्ही पक्षाची एकनिष्ठ राहिलाय, त्यामुळे तुमची काळजी मी घेईन, तुम्ही काय काळजी करू नका.
धन्यवाद साहेब.
आता आबा निवडून यायला काय जोडणी करायची ती बघायची.